हे बघा, मला काय माहिती नाही याला मोहोब्बत का शरबत का म्हणतात ते, पण बघायला फार छान व टेम्पटिंग वाटलं म्हणून ट्राय केलं. आता ट्राय केलं म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करणं आलंच. तर एका बाउलमध्ये एक ग्लास मस्त थंडगार दूध घ्यायचं, त्यात रोज सिरप किंवा रूह अफजा ॲड करायचा. आधी मी दोन टेबलस्पून ॲड केलं होतं, पण मला कमी वाटलं म्हणून पुन्हा तेवढंच ॲड केलं. आता दूध टेस्ट करून साखर ॲड करा. साखर नाही टाकली तर उत्तम. थोडा भिजवलेला सब्जा, मस्त फ्रीज केलेले वॉटरमेलनचे क्यूब्स, थोडीशी जेली, सगळं एकत्र करून सर्व करायचं. डेकोरेशनसाठी पुदिना ॲड करू शकता. मागचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. आईस क्यूबला अल्टरनेटिव्ह वाला ओ. बघा, तुम्ही रोज व्हिडिओज बघत नाहीत आणि मग मला म्हणता कुठला ते. नोटिफिकेशन ऑन करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर परत विषयावर येऊ. बर्फ ॲड केला असता तर दूध खूप जास्त पातळ झालं असतं. याला mohobbat ka sharbat का म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा.